मनोज जरांगेंच्या गावात ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंचा जन आक्रोश मोर्चा जाणार आहे. आंतरवाली सराटीत आज ओबीसी आरक्षण बचाव जन आक्रोश मोर्चा आहे, तर ओबीसी जन आक्रोश मोर्चा आधी laxman hake आणि नवनाथ वाघमारेंना पोलिसांची नोटीस सुद्धा आलेली आहे. आंतरवाली सराटीत न जाण्याचे पोलिसांचे हाके आणि वाघमारेंना आदेश आहेत, तर मनोज जरांगेंच्या गावात ओबीसी आरक्षण बचाव मोर्चा जो आहे तो पोहोचणार आहे.
ओबीसींच्या मनामधली काय भावना आहे त्या जाणून घेण्यासाठी आम्ही आत्ता आमचा 3-4 जिल्ह्याचा दौरा आहे, 5 दिवसाचा, जवळजवळ 500 ते 600 किलोमीटरचा हा दौरा आहे. त्यामध्ये सभा आहेत, त्यामध्ये रॅली आहे, त्यामध्ये लोकांच्या मनामधला ज्या भावना आहेत त्या समजून घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये शिक्षक असतील, त्यामध्ये डॉक्टर असतील, त्यामधला कष्टकरी वर्ग असेल, त्यांच्या तांड्यावरती, पाड्यावरती, वस्त्यावरती आम्ही जाणार आहोत आणि आमच्या काय भावना आहेत या मायबाप सरकारला आम्ही दाखवून देणार आहोत.
दरम्यान याच रॅलीवरून मनोज जरांगे पाटलांनी छगन भुजबळांवर निशाणा साधलाय. भांडण होण्यासाठी तीनदा आमच्या पुढे रॅली काढली जाते, हे छगन भुजबळ यांचं काम आहे, तर मी येवल्यात येऊन उपोषण करू का? लक्ष्मण हाकेंच्या रॅलीवरून भुजबळांवर मनोज जरांगे पाटील यांनी निशाणा साधलाय.
त्याला काय जवळ आणि लांब काय असतं? छगन भुजबळला कामच आहे तेवढं, इथली इथं करणे, भांडणं लावून देणे, मारामारी लावून देणे. यांना काही नाही, यांना कळणार बी नाही का लोक काय बोलतील, जनता काय बोलते यांना नाही कळणार. कारण माणूस एकदा येडा झाला ना, येडाच होत असतो. छगन भुजबळचं ऐक यांच्या
म्हणजे आजची यात्रा छगन भुजबळांनी सुरू केली.
नाही, पण ते त्यांच्या संघर्ष त्यांचा.
आणि मग कोणाची छगन भुजबळ शिवाय उपोषण होऊ शकत नाही त्यांचं. छगन भुजबळ शिवाय त्यांचा पान बी हलू शकत नाही.